काय दुर्वा मॅडम, कसा गेला आजचा दिवस?
बोरिंग.
बोरिंग का? काय झालं? आजही नाही आला का तो केबलवाला?
तू नक्की कॉल केलेलास ना त्याला?
अगं हो, केला होता मी त्याला कॉल. तो येऊन जातो बोलला मला.
गप्प बस. तू आजही त्याला कॉल करायचं विसरलायस. आणि प्लीज मला या सगळ्या थापा मारू नकोस हं. तुझं ना हे नेहमीचंच आहे. तुला कळत कसं नाही यार? आपण इथे आल्यापासून प्रॉब्लेम चालू आहे.
अगं हो हो, अगं किती चिडचिड करतीयस. हे बघ, एक काम करूयात आपण. आपण त्यांना फोन करूयात आणि नक्की काय प्रॉब्लेम झाला ना तो बघूयात. ओके? पण तू चिडू नको यार. हस बघू.
हं.
बाय the way, चिडल्यावर छान दिसतेस हं तू.
मी छानच दिसते. जा, फ्रेश होऊन ये. मी तोपर्यंत जेवणाची तयारी करते.
ठीक आहे, आलोच.
दुर्वा, शॉवर बंदच आहे अजून. प्लंबरला फोन नाही केला का तू?
मी पण केला होता कॉल त्याला तुझ्यासारखाच, आणि तोही हेच म्हणाला, हा मी येतो म्हणून.
हा, हे छान होतं. <laughs> आता आंघोळ कशी करायची ते सांग. दुर्वा, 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 यार घाबरलो ना यार. हार्ट अटॅक येता येता राहिला आता, माहितीये का?
<laughs>
जेवण तयार आहे का? हम्म? अगं इथेच थांबणार आहेस का?
कुणाशी बोलतोय सुमित?